नमस्कार मंडळी, आज आपल्यासाठी एक अत्यंत आनंदाची आणि महत्वाची अशी बातमी आहे. केंद्र सरकारने एक असा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे ज्यामुळे तुमच्या कुटुंबाच्या आर्थिक आयुष्यामध्ये क्रांती घडणार आहे. आता यापुढे तुमचे आरोग्य आणि जीवन विमा प्रीमियम अठरा टक्के स्वस्त होणार आहे. हा निर्णय तुमच्या कुटुंबाला नेमका कसा फायदा देणार आहे आणि तुम्ही नेमके किती रुपयाची बचत करू शकता, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जीएसटी परिषदेच्या नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोठी अशी घोषणा केली. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून वैयक्तिक जीवन विमा आणि आरोग्य विमा पॉलिसींवरती अठरा टक्के जीएसटी पूर्णपणे माफ करण्यात आला आहे. आणि याचा अर्थ असा आहे की आता आपल्याला विमा पॉलिसीवरती फक्त मूळ प्रीमियम भरावा लागेल आणि त्यावरती स्वतंत्र जीएसटी भरावा लागणार नाही. आता या निर्णयामुळे तुमच्या खिशामध्ये थेट बचत होणार आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही पन्नास हजार रुपयांची आरोग्य विमा पॉलिसी घेतली असेल तर आतापर्यंत तुम्हाला अठरा टक्के जीएसटी सह एकोणसाठ हजार रुपये भरावे लागत होते, पण आता तुम्हाला फक्त पन्नास हजार रुपयेच भरावे लागतील, म्हणजेच नऊ हजार रुपयांची थेट बचत होणार आहे. आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे पंधरा हजार रुपयांची टर्म लाईफ इन्शुरन्स पॉलिसी असेल तर त्यावरती देखील दोन हजार सातशे रुपयांची बचत होईल. खरं तर या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा सामान्य नागरिकांना होणार आहे, कारण आता विमा अधिक परवडणारा झाला आहे. आणि विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि ग्रामीण भागातील लोकांसाठी ज्यांना जास्त प्रीमियममुळे विमा घेणे अवघड होते त्यांच्यासाठी ही एक मोठी संधी असणार आहे. त्यामुळे भारतामध्ये विमा काढणाऱ्या लोकांची संख्या वाढण्यासाठी मोठी मदत होईल. आणि हा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्मचा एक मोठा असा भाग असणार आहे, ज्याचा उद्देश कर प्रणाली सोपी करणे असा आहे. खरं तर हा निर्णय तुमच्या कुटुंबासाठी आरोग्य आणि आर्थिक संरक्षण मिळवण्याची एक उत्तम अशी संधी आहे. ही माहिती आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्र परिवाराला नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.